नमस्ते सर, अ, मी डॉक्टर संगीता अंभोरे, मी अ, शासकीय दंत महाविद्यालयामध्ये अध्यापक आहे. तर अ, जसं मॅक्सिमम सिटीमध्ये मॅक्सिमम गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत, तसेच तसंच आपल्याला अ, जसं आपलं देश हा डायबेटिक कॅपिटल आहे, हायपरटेन्शन कॅपिटल आहे, प्लस जेव्हा जेव्हा पोल्युशन वाढतं तेव्हा ॲस्थमॅटिक पेशंट्स हे जरा जास्त असतात. लाईफस्टाईल इश्यूज आहेत आपल्याकडे, म्हणजे जरी आपण वीस वीस किलोमीटर रोज आपण प्रवास जरी करत असलो तरी तो प्रवास हा बसून केला जातो. तर लाईफस्टाईल इश्यूजसोबत जे काही यंग जनरेशनमध्ये P C O D, P C O S असे इश्यूज आहेत, तर हा इश्यू टॅकल करण्यासाठी मला असं वाटतं, this is a bit of suggestion also, की जसं सिंगापूरमध्ये सर वॉकिंग स्ट्रीट्स आहेत, डेडिकेटेड वॉकिंग स्ट्रीट्स आहेत, त्यांनी अशा पद्धतीने ते वॉकिंग स्ट्रीट्स तयार केलेले आहेत जिथे कंप्लीट दोन्ही बाजूनी ग्रीनरी आहे आणि हे जे वॉकिंग बेल्ट्स आहेत हे ॲम्पल ऑफ किलोमीटर्स असे हे बेल्ट्स आहेत. त्यामुळे आपसुकच यंग जनरेशन आहे हे घराच्या बाहेर पडून हे जास्तीत जास्त चालेल असं मला वाटतं. आणि प्लस
अ, एक एकच छोटी विनंती होती, फक्त प्रश्न मूळ काय तो जरा विचारा प्लीज.
एक हो, आणि स्ट्रिंजंट, मला असं वाटतं की दुबईमध्ये जसे स्ट्रिंजंट लॉज आहेत, समजा तुम्ही तिथे सिविक सिविक कुठलीही ड्युटी जर फॉलो केली नाही आहे तर तिथे स्ट्रिंजंट लॉज आहेत, तर तसं मुंबईमध्ये आपण ह्या धर्तीवर असे green belts, maximum green belts तयार करू शकतो का? प्लस सिविक सेन्स हा लोकांमध्ये वाढवण्यासाठी काही काउन्सिलिंग त्यांचं करून किंवा फार मोठ्या अशा धर्तीवर ते वाढू शकतो का? हा माझा प्रश्न होता सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
असं आहे की कोस्टल रोड जो झाला आहे त्याच्या आजूबाजूला संपूर्ण जी मोकळी जागा आपल्याला दिसते ती ग्रीन ओपन स्पेस म्हणून डेव्हलप केली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर त्या कोस्टल रोडवरती ट्रॅव्हल करण्याचा जो आनंद आहे ना तो वेगळाच असणार आहे. आणि कोस्टल रोडच्या त्या प्रॉमेनादचं उद्घाटनसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे ते प्रॉमेनाद म्हणजे अजून एक गिफ्ट आहे मुंबईकरांना. आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहरातल्या सर्व मोकळ्या जागा या वेल मेंटेन्ड असाव्यात, ॲक्सेसिबल असाव्यात आणि वेल मॅनेज्ड असाव्यात. आणि मुंबईतल्या मोकळ्या जागा ह्या मुंबई शहराला डायबिटीज फ्री मुंबई करण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्यांचा रोल असणार आहे. आणि ते भविष्यामध्ये जे आहे म्हणजे ओपन स्पेसेस आणि हेल्थ, एन्व्हायरमेंट आणि हेल्थ या सगळ्या गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड आहेत. आणि त्यामुळे नक्कीच आपली सूचना चांगली आहे, परंतु आपली सूचना ऑलरेडी इम्प्लिमेंटेशनमध्ये आणलेली आहे.